नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 28 मे 2024 रोजी आपण कापूस बाजारभाव घेऊन घेऊन आलेलो आहोत. एक महत्त्वाची सूचना आहे, उद्या 29 मे तसेच परवा दिवशी 30 मे रोजी पावसाच्या ढगाळ वातावरणामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उद्या आणि परवा कापूस बीटामध्ये आणू नये. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 28 मे 2024 रोजी सुपर क्वालिटी कापूस 7275 रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस थोडासा रेट वाढवून दिलेला आहे 7255वरून 7275 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7310 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7200 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7350 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7350 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती पाहिली असता आजचे सेलूचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस 7410 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच रेंटच कापसाला 7000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि फरदड कापसाला 6800 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. धन्यवाद.